हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. आमच्या इकडं आता कसं वातावरण झालं माहिती आहे का? आभाळ आले आणि एका साईडने ऊन. आता थोड्या वेळापूर्वी असं वाटत होतं की लय पाऊस येईल, लय पाऊस येईल, पण आता थोडंसं हे झालं आहे आणि आभाळ आहे, म्हणजे अजून काही गेलेलं नाही. तुम्हाला मग वातावरण दाखवते कसं झालंय.
Hi guys.
<laughs> पोरांना लय लय आवडतं व्हिडिओ मध्ये यायला. असं झालंय वातावरण.
बॉल लेके आ, चल.
<laughs> तर पोरं खेळतात क्रिकेट. बाय बाय बाय. पोरं खेळतात क्रिकेट आणि मी कधी आले ना असं व्हिडिओ काढायला आणि ते लोक थांबले असले ना पोरं, त्यांना लय आवडतं व्हिडिओमध्ये यायला, लगेच हाय हाय करत राहतात. तर असं झालं आपल्या इकडचं वातावरण सध्या. तर ना भरपूर जण लोक मला विचारत होती, म्हणजे विचारतात ताई बाई, <laughs> बरं लोक नाही पण ताया वगैरे ज्या आहेत त्या विचारत असतात की तर तुम्ही कधी जाणार आहेत आणि तुमच्या दोघींचे किंवा जावांचे व्हिडिओ बघायला आम्हाला खूप आवडतं, कर्जतला कधी जाणार आहे? तर कर्जतला जायचं आहे लवकरच, पण कर्जतला गेलं तर मग सगळ्यांनी आलं तर बरं वाटतं, नाही तर एवढ्या मोठ्या घरामध्ये आम्हीच जायचं आणि राहायचं ते कसं तरी वाटतं. आणि सगळेजण असेल तर बरं वाटतं. आता मी कोण कोण येणार आहे हे विचारायला फोन केला होता, कॉन्फरन्स कॉल होता. रुपाली होती, प्रीती होती. तर प्रीतीला विचारलं तू कधी येणार आहे, रुपालीला विचारलं तू कधी येणार आहे, तर त्यांनी सांगितलं कारण आई आता जाणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही जाणार आहे. तर रुपालीला विचारलं तर रुपाली म्हटले तुम्ही आल्यावर येईन मी. तर प्रीतीला पण म्हटलं की प्रीती तू कधी येणार आहे काय, कारण आपली मग गाठभेट नाही पडणार आणि मला पण जायचं आहे मग बारामतीला परत. आणि असं बोलणं चाललं होतं. तर ती म्हटली की आता माझं तर जमत नाही कारण माझे पेपर वगैरे आहे चालू, तर त्याच्यामुळे मला काही जमणार नाही येणं. तर म्हटलं मग मी 30 तारखेनंतर येईन असं बोलत होते, 30 तारखेनंतर येईन. पण मग 30 तारखेनंतर आल्यानंतर मग काय उपयोगच राहत नाही ना, मग मी बारामतीला जाणार कधी, तिकडे राहणार कधी, आणि परत 30 तारखेला आल्यानंतर आमचं दोघींचं कधी म्हणजे भेटणं कधी होणार.
तर मला पण जायचं, त्यासाठी मी म्हटलं मग नाही जमणार आपलं येणं, आपलं भेटणं नाही होणार या वर्षी प्रीतीला. तर तिला म्हटलं होतं मी, ये ना प्रीती, या 2 दिवस तरी ये सुट्टी काढून, इथं वाटलंच तर अभ्यास कर इथं आल्यानंतर. पण ती काय म्हटली की नाही जमायचं नाही. तर म्हटलं ठीक आहे, मग नाही जमायचं तर मग आता काय करू शकतो आपण, आहे की नाही. तर एवढं फोर्स करून पण काय उपयोग नाही, म्हणजे फोर्स करून पण काय हे नाही. तिला नाही जमणार, तिची परीक्षा वगैरे आहेत, पेपर वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे तिला जमायचं नाही. तर म्हटलं ठीक आहे, रुपाली मी भेटन. आणि इतक्या दिवसातून गावाला जायचं आणि मग तिथं सगळे असेल तर बरं वाटतं, नाही तर मग असं उगाच वाटतं की अरे आठवण येत राहतं. त्यापेक्षा मग वाटतं की बारामतीला गेलेलं, माहेरी गेलेलं बरं वाटतं. की आता आम्ही 6 महिन्यातून तिघी भेटायचो म्हटल्यानंतर एकत्र असलं बरं. तर प्रीतीची मला वाटतं ह्या वर्षी काय प्रीतीची गाठभेट पडणार नाही. आपण प्रीतीला भेटायला आता उन्हाळ्यात दिवाळीतच जायला लागेल. प्रीती दिवाळीतच येईल, पण काय माहिती तेव्हा पण तिचे पेपर वगैरे असेल तर बघू आता काय म्हणले. पण नाहीच जमणार प्रीतीला, नाही जमणार ह्यावेळेस आणि आमची पण गाठभेट पडणार नाही. तर मला असं वाटलं होतं की प्रीती हा म्हणेल की हा ताई येते मी 2 दिवस आणि नंतर परत येईन, वाटलंच तर एक गाठ एक भेट तर होईल आपली. तर प्रीती नाही म्हटली, माझा पण मूड ऑफ झाला. म्हटलं चला ठीक आहे, तिचा पण अभ्यास आहे, काय बोलू शकतो आपण, आहे की नाही. तर असं मस्तपैकी हवा सुटलेली छान. आणि तुम्ही असं म्हणाल की आता मेकअप कशाला केला होता, त्या बांगड्या कशाला घातल्या होत्या. तर असं आहे ना की मी व्हिडिओ काढायला, व्हिडिओ एक शूट केलेला आहे इंस्टाग्रामवरती आणि त्यासाठी मेकअप वगैरे केला होता. बाकीचे सगळे साड्या वगैरे ठेवून दिल्या मी, मेकअप त्यासाठीच केला होता. आणि त्यानंतर मी थोडा वेळ झोपले, झोप पण नाही, लगेच लाईट पण गेली आणि थोडंसं माझं डोकं पण दुखायला लागलेलं आहे. तर आता बघू काय होतंय. आई ते तर म्हणतात की चला चला या, तर बघू आता जायचं, कारण गावाकडं पण भरपूर ठिकाणी यात्रा वगैरे असतात, त्याच्यामुळं मग जायचं यात्रेला, ह्याच्या यात्रेला जा, त्याच्या यात्रेला जा, असं करत करतच पूर्ण हे संपून जातं. तर बघू आता मी काही जास्त कोणाच्या यात्रेला नाही जाणार. रुपालीच्याकडनं पण आपल्याला निमंत्रण आलेलं आहे. रुपालीने निमंत्रण पाठवलेलं आहे की ताई तुम्ही या यात्रेला आमच्या पण, कारण त्यांची आणि आमच्या गावाची पण सारखीच असते, एकाच दिवशी एक दिवसाड असते. तर बघू आता जाईन. रुपालीची पडेल गाठभेट, पण प्रीतीची नाही पडणार.
रुपालीची आणि प्रीतीची पडू शकते, पण माझी आणि प्रीतीची नाही पडणार, कारण मला पण एवढा टाईम नाही की मी राहील म्हणून. कारण इकडं पण समीक्षाचं स्कूल वगैरे आहे आणि ते बुडवून यायचं, मग थांबायचं, कारण मला बारामतीला जायचं आहे परत. बारामतीला जाऊन मग परत तिकडं लगेच यायचं आहे. त्यासाठी बघू मग काय होतंय. प्रीतीला खूप रिक्वेस्ट केली, खूप रिक्वेस्ट केली, नाही जमत आहे, कारण तिचं पेपर ते त्याच दरम्यान येतात. जसं आम्हाला सुट्ट्या म्हणजे वगैरे असेल ना, त्याच दरम्यान तिचे पेपर आहेत. तर मध्ये 2-4 दिवस सुट्ट्या आहेत, तर म्हटलं एक दिवस येऊन जा, तर नाही म्हणली प्रीती. तर चला, बाय बाय. छान असं वातावरण झालंय, असं वाटतंय पाऊस येईल, पण पाऊस काय पडणार नाहीये. मी त्या ह्याच्यामध्ये बघितलेलं. समीक्षा जेवली का? ठीक आहे. माझं डोकं दुखतंय, मला पण थोडंसं भूक लागली आता. काय नाही, असंच चाललंय. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.